गणपतीचं दर्शन घेऊन, बाप्पाचं दर्शन घेऊन हे सगळे खिलाडी दहीहंडी फोडायला निघाले. बघा, हळूहळू फक्त गेला गेला, हळूहळू नियोजन असतं. खालचा पण मजबूत लागतो त्याला. हे बघा, थोडस जरी पाय चुकला किंवा तोल गेला तर मग खाली धोका होऊ शकतो, म्हणून सांभाळून, म्हणून त्यासाठी ट्रेनिंग, सराव हा खूप महत्त्वाचा असतो.
खूप छान अशी या गोविंदा पथकाने सलामी दिली. खूप छान असा सात थराचा त्यांनी मनोरंजन रचलेला आहे. दोन तीन. एक लीला गोविंदा पथक या ठिकाणी सात थर लावण्याचा प्रयत्न करत आहे. अशा ठिकाणी हा खूप सुंदर असा तिसरा तिसरा थर त्यांनी रचलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. मित्रांनो बघा दहीहंडीची मजा, एक एक गोविंदा आपलं कर्तव्य, आपलं शारीरिक जे कला असते आणि जे काही चपळता असते.
सर्वांनी हात वरती करावे. एक, दोन, तीन, चार. खूप सुंदर असा चार थराचा आता प्रयत्न यशस्वी झालेला इथे घातलेला आहे.
हे बघा आता हा वरचा गोविंदा बघा पाठीवर बसलेला आहे, हे बाळ आहे ते. ओ मा बघा मित्रांनो, सुरक्षा किती महत्वाची असते.
आरामात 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 आरामात. अशा ठिकाणी हा यांचा अयशस्वी ठरलेला आहे. खूप छान असा यांनी प्रयत्न केलेला आहे. गाणं सॉंग सॉंग गोविंदाने काळजी घ्यावी, कोणाला लागून लागली नाही.
हा घेतलं. आता समजा हे दोरी राहिली नसती, ही सुरक्षा राहिली नसती तर बाळ गेलं असतं ना.
खूप सुंदर असा प्रयत्न केलेला आहे.
हे महत्वाचं आहे मित्रांनो.
पहिला प्रयत्न अयशस्वी ठरल्यानंतर हा दुसरा प्रयत्न खूप सुंदर असा त्यांनी केलेला आहे. सर्व गोविंदांनी हात वरती करावे. खूप सुंदर असे तीन थर लागलेले आहे. चौथा थर हा खूप छान असा, एक, दोन, तीन, चार आणि हा पाचवा आणि हा पुढील छोटासा चिमुरडा. अशा ठिकाणी अयशस्वी पुन्हा एकदा थर. आरामात उतरा. दोन्ही प्रयत्न या गोविंदा पथकांचे अयशस्वी ठरलेले आहेत तेवढ्यासाठी. आणि या गोविंदाला पाच थरांचा पारितोषिक.
आलेल्या गोविंदा पथकांना विनंती, सेफ्टी बेल्ट लावल्याशिवाय तुमचे थर ग्राह्य धरले जाणार नाही. ते थर झाल्यानंतरच तुम्हाला लावायला लागतं. इथले जे दोन गोविंदा आहेत त्यांना बेल्ट लावल्याशिवाय तुमचे थर ग्राह्य धरले जाणार नाहीत. आणि एक लक्षात घ्या, प्रत्येक पथकाला केवळ एकच संधी दिली जाईल. चिंतामणी गोविंदा पथक या ठिकाणी पाच थर लावण्याचा प्रयत्न करतोय.
चार असे यशस्वी थर, पाचव्या थराचा हा प्रयत्न.
नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. मित्रांनो, काल दहीहंडी होती. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गल्ली बोळात, रोडावर दहीहंड्या साजऱ्या झाल्या. प्रत्येक मंडळाने आपले कर्तव्य दाखवले आणि थरावर थर चढवून नऊचं रेकॉर्ड तोडून दहापर्यंत पोहोचले. त्याबद्दल सर्व गोविंदा पथकांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं आयुष्य हे शतायुषी हो ही त्यांना शुभेच्छा देतो. पण काही ठिकाणी सुरक्षा नसते किंवा हे क्रेन वगैरे लावून जे काही रस्सी वगैरे ते गोविंदाला बांधली जाते ती सुविधा नसते, म्हणून अनेक ठिकाणी लोक रिस्क घेतात आणि काही गोविंदाला इजा होते, कुणाचं फ्रॅक्चर होतं, कुणाला त्रास होतो, कुणाचं हाडच मोडलं जातं. लंगडत घरी जाण्यापेक्षा किंवा आपला जीव गमावण्यापेक्षा आपण सुरक्षा पाळली पाहिजे. सण हा आनंद देण्यासाठी, घेण्यासाठी असतो, जल्लोषासाठी असतो. पण कुणाचा जर जीव गेला त्या परिसरात त्या परिसरात अवकडा येते, दुःख वातावरण तयार होतं आणि खरंच त्या परिवाराला या सणानिमित्त दुःख भोगावं लागतं. आणि ते जी आई असते ती आई बिचारी आयुष्यभर आपल्या बाळासाठी अश्रू ढाळत असते. तर असं करू नका, सुरक्षेचं पालन करा. आपला जीव कसा सुरक्षित राहील आणि आपण कसे आपल्या परिवाराबरोबर राहणार ही काळजी घ्या. दहीहंडीच्या शुभेच्छा. आणि दरवर्षी सण कोणताही असो, तुमचं रक्षाबंधन असो किंवा आपलं काय त्याचं रंगपंचमी असो, आपण रिस्क घेऊन जे कलर असतात ते लावतो आणि आपले आयुष्य हे कुणाचे डोळेच जातात. तर असं करू नका, रिस्क घेऊ नका आणि आपल्या आयुष्याची गॅरंटी घ्या. स्वतःहून रिस्क घेणार तर आपलं आयुष्य हे धोक्यात जाणार. म्हणून नम- नम्रतेची विनंती. धन्यवाद. Okay, best of luck.